स्त्रीशक्तीच्या प्रखरतेचा नवा अध्याय उलगडणारा 'वामा - लढाई सन्मानाची' या चित्रपटाचा टीझर नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. कश्मिरा कुलकर्णी हिच्या दमदार अभिनयाने सजलेला हा टीझर स्त्रीवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध तिचा आक्रोश आणि सन्मानासाठीचा संघर्ष मांडतो. एका विवाहित स्त्रीचा तिच्या पतीच्या अत्याचाराविरोधातील लढा, तिच्या स्वाभिमानाची लढाई आणि त्या संघर्षातून निर्माण झालेला तिचा आत्मविश्वास हे सारं या टीझरमध्ये पाहायला मिळत आहे. या चित्रपटात स्त्रीच्या सन्मानाची, अस्तित्वाची आणि स्वातंत्र्याची लढाई पाहायला मिळेल. या चित्रपटातील दोन गाणीही प्रदर्शित झाली असून दोन वेगवेगळ्या धाटणीची गाणीही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहेत. लोकप्रिय डान्सर गौतमी पाटील हिच्यावर चित्रित करण्यात आलेल्या फायर ब्रिगेडला बोलवा या जबरदस्त गाण्याला वैशाली सामंत यांचा दमदार आवाज आणि सुचिर कुलकर्णी यांचे कमाल संगीत लाभले आहे. तर गाण्याचे बोल तरंग वैद्य यांचे आहेत. चित्रपटाची कथा ही केवळ महिलांची व्यथा सांगणारी नसून तिच्या आत्मविश्वासाने पुन्हा उभे राहण्याच्या ताकदीची आहे. यातून एक सामाजिक संदेश, सामाजिक जबाबदारी आणि विचारक्रांतीचा आरंभ करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. 'वामा - लढाई सन्मानाची' या चित्रपटात हिंसाचाराबरोबरच भावनिक प्रवासावरही लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. एक सामान्य स्त्री जेव्हा अन्यायाविरोधात आवाज उठवते, तेव्हा समाजात परिवर्तन घडवण्याचे बळही तिच्यात आपसुकच येते, हेच या चित्रपटात दाखवण्यात आले आहे, असे पुण्यातील पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन अशोक आर. कोंडके यांनी केले असून येत्या 23 मे रोजी 'वामा - लढाई सन्मानाची' चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. यात कश्मिरा कुलकर्णी, डॉ. महेश कुमार, गणेश दिवेकर, जुई बी यांच्या प्रमुख भूमिका आहेत.
वामा लढाई सन्मानाची 23 तारखेला रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रात, गोवा, मध्य प्रदेश. आणि सरला नावाची भूमिका आहे आणि सरला नावाप्रमाणेच अगदी सरळ साधी मुलगी, पण जोपर्यंत कोणी तिच्या वाकड्यात शिरत नाहीये तोपर्यंत. जर वाकड्यात शिरलं तर तुम्ही टीजरमध्ये बघतच आहे की ती स्वतःच्या स्वाभिमानासाठी समोरच्याला अगदी धुवायला सुद्धा कमी करत नाहीये. मी जेव्हा कॅरेक्टर करते तेव्हा माझा एक वेगळा अभ्यास सुरू होतो की मी तिची पत्रिका तयार करते डोक्यात की तिचं काय कॅरेक्टर आहे. मग सरला न्यूमरोलॉजिकली बघितलं तर सरला एक नंबर येते, त्याची टोटल जी येते. मग त्याप्रमाणे एक नंबरची जी माणसं असतात ती मॉडेल पण वाकणार नाही. तशीच सरला आहे की तिच्या मतांशी ठाम आहे, पण ॲट the same time ती सगळ्यांना सांभाळून घेणारी आणि अशी आहे. खऱ्या आयुष्यात काश्मीराची टोटल पण वनच येते. त्यामुळे मी माझी जी मतं आहेत ती अगदी ठामपणे मांडायला मला आवडतात आणि वेगवेगळे अभ्यास करायला आवडतात. आणि हो, म्हणजे मी आहे फेमिनिस्ट आणि I am very proud of that. आणि मला नेहमी दोन्ही बाजूंचा विचार करण्याची सवय आहे. आणि जसं मी मगाशी पण म्हणाले की फक्त स्त्रीत्व नाही, पुरुषांना पण तेवढाच मान सन्मान हा प्रत्येक स्त्रीनी पण दिला पाहिजे. कारण आपण आता म्हणतो जशा केसेस बघतो तशा आपण काही स्त्रिया ह्या बातम्यांमध्ये तर तुम्हीच आम्हाला दाखवता, त्या आम्हाला ज्या कळतायत की प्यायलेले आहेत, रस्त्यावरती त्यांचे काही तमाशे चालले आहेत, खूप सिगरेट पिणं आणि आहारी जाणं. मला एवढंच त्या स्त्रियांना म्हणायचं की आपल्याला आपला हक्क मिळालेला आहे तर त्याच्यातून तुम्ही चांगलं काहीतरी घडवून आणलं पाहिजे आणि ह्या सगळ्याचा तुमच्याच तब्येतीवर परिणाम होणार आहे, तर कशाला त्या गोष्टी आपण करू. म्हणजे याच्यामध्ये कुणाबरोबर कंपॅरिझन किंवा कॉम्पिटिशन नाहीये. आपल्या हक्काबरोबर आपली शारीरिक मानसिक परिस्थिती जी काय आहे ती सांभाळणं पण गरजेचं आहे. 23 मे 2025 रोजी हा वामा लढाई सन्मानाची हा सिनेमा आहे.
बरं, आता एक ही कथा आहे, आत्ता आधुनिक युगातली कथा आहे. हे जे काय, एक मिनिट, हे जे काय घडतं ते आत्ताच्या युगात घडतं आहे. पण ते जे आपले जे मेन हिरो किंवा विलन म्हणू आपण, ते जे आहेत त्यांचा जो ॲपिरन्स दाखवला आहे, म्हणजे विशेषतः त्यांची केशरचना ही 90च्या दशकातली का? कारण बाकी कोणाचं तसं नाही. हे कशासाठी की त्यामुळे फक्त काय विलनिश लुक यावा, पण आता असं कोणाला नको आहे. हे म्हणजे जर थोडं नाट्य असं झाल्यासारखं, नाटकी झाल्यासारखं वाटतं. आपलं काय मत?
नमस्कार, मी गणेश दिवेकर. मी पण या चित्रपटात अभिनय पण केला आहे आणि मी या चित्रपटाचा क्रिएटिव्ह हेड आहे, त्यामुळे यांच्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकतो. कसं आहे की सिनेमा हा दृकश्राव्य आहे, it's an audio visual. त्यामुळे कसं आहे की जेव्हा आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जेव्हा कुठल्याही चित्रपटात बघता की अरे डॉक्टर आहे, तर त्याला सफेद कोट घातला जातो. नुसता येऊन मग तुम्ही म्हणणार नाही की हा डॉक्टर आहे, किंवा इन्स्पेक्टर आहे तर त्याला ती त्याची वर्दी असते ती दिली जाते. त्यामुळे आमचा हा जो कॅरेक्टर आहे ना, त्याची जी सुरुवात जेव्हा तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा त्याच्या वेगवेगळ्या सवयी आहेत आणि त्या सवयींपैकी एक ही आहे की माझे केस मी असेच ठेवणार. जेव्हा आम्ही कास्टिंग केलं होतं सिनेमाचं तेव्हा मी अशोक, आम्ही जेव्हा आता जस्ट आता विषय निघालाय म्हणून सांगतो, अशोक आणि मी ऑलमोस्ट 25 वर्षांपासून मित्र आहोत आणि प्रत्येक त्याचा जो सिनेमा करतो त्यात आम्ही बसून क्रिएटिव्हली डिस्कस करतो. त्यामुळे कास्टिंगवर जेव्हा आम्ही बसलो होतो, जेव्हा आम्ही महेशला भेटलो होतो, तेव्हा नॉर्मली जर तुम्ही महेशला बघाल तर तो तसा विलन वाटत नाही. जस्ट लुक एट हिम, फार गोंडस आणि छान चेहरा आहे त्याचा. पण जेव्हा तो जरा थोडा अत्याचारी दाखवायचा होता तर नुसतं त्या चेहऱ्याकडे बघून इतकं इझिली वाटणार नाही की हा माणूस असा आपल्या बायकोवर अत्याचार करू शकेल. म्हणून मग आम्हाला त्याला तो एक पर्टिक्युलर गेटअप द्यावा लागला आणि तेवढं सिम्पल आम्हाला समोर करावं लागलं. म्हणजे काश्मीरा तेवढी सिम्पल दिसते, तुम्ही जर बघितला टीजर त्याच्यामध्ये, तर तेव्हा तुम्हाला तो विरोधाभास मिळणार आणि तेव्हा तिला ती सिंपती मिळणार प्रेक्षकांची. आणि मगाशी जसं त्यांनी प्रश्न विचारला होता की पुरुष प्रधान आपली संस्कृती आहे, पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे पुरुष थोडासा हावी होतोय स्त्रीवर, ते जोपर्यंत तुम्ही दाखवत नाही तोपर्यंत ज्या स्त्रियांवर अत्याचार होतोय त्या काश्मीराबरोबर रिलेट करू शकणार नाही. म्हणजे मी 100% सांगतो की जेव्हा ती काश्मीरा जेव्हा महेशला मारते तेव्हा जेवढ्या स्त्रिया चित्रपट बघायला येतील त्यांच्या मनातल्या सुप्त इच्छा नक्कीच जागृत होतील. त्यामुळे समजा कोणी जर घरी जाऊन आपल्या नवऱ्यांना मारलं तर प्लीज आम्हाला जबाबदार धरू नका, म्हणजे त्या नवऱ्यांनी स्वतःला जबाबदार धरलं पाहिजे.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.